तर मित्रांनो कालच्या व्हिडिओनंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं मित्रांनो मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे तर किती टीम पाठवू द्या तीन नाही चार नाही दहा टीम पाठवू द्या मी भेटणार नाही मी रोज दोन गाड्या चेंज करतो इथून पुढे दोन कार्ड दोन मोबाईल दोन आय एम आय सगळे चेंज करणार दोन स्टेट बदलणार इथून पुढे तर मित्रांनो मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं त्याच्या अगोदर मी खऱ्या मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे माझा अँटीसेपेटरी बिल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये वकिलांना बोललो मी या विषयावरती काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इन्स्टाला आणि माझ्या फेसबुकला माझा रणजित रेड्डी पी एस आय इन्स्टा आय डी त्याला आणि तुम्ही पी एस आय की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि त्यांचे नंबर पाठवू शकता मित्रांनो एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद आणि चला बाय टेक केअर गुड मॉर्निंग फ्रेंड आणि सगळ्यांना रामकृष्ण हरी तर मित्रांनो मी आज कालपासून काही लोकांना आणि काही कमेंट काही लोकांशी बोललो मी पत्रकार माझे मित्र आणि काही मीडियातील आणि काही वकील काही पोलीस अधिकारी यांना मी यांच्याशी संवाद साधला तेव्हा मला असं जाणवलं की असं कळून सामना केलेला आहे त्याप्रमाणेच मित्रांनो मी फेस करणार आहे आणि मी महाराष्ट्र पोलिसांना बीड पोलिसांना सरेंडर होणार होण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो कारण सिस्टमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही हे मला जाणवलेलं आहे तर मी लवकरच म्हणजे माझे दोन्ही मोबाईल आता चालू करणार आहे लगेचच पाच दहा मिनिटानंतर मला कॉल करू नका मला त्रास होतो मला मेसेज करा मी प्रत्येकाचे मेसेज वाचतो आणि रिप्लाय देतो आरोप केले तेच आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि धनंजय मुंडे आणि ते काय म्हणतात ते वॉशिंग मशीन मधून आता ते क्लीन होऊन बाहेर येणार आहेत तर याच्यामध्ये बळी जाणार किंवा फक्त बळी जाणार तर माझच जाणार आहे मला माहिती आहे माझ्या विरुद्धच गुन्हे दाखल होणार आहेत आता आता तरी एक झालाय जा अजून दोन चार होतील तर मित्रांनो त्यामुळं मी फेस करणार आहे आणि लवकरच बीड पोलिसांसमोर हजर होणार आहे किंवा त्यांनी जरी मला पकडलं तरी काही हरकत नाही कारण ते माझं डिपार्टमेंट आहे मीठ खाल्लेलं आहे मी त्या डिपार्टमेंटचं तर मित्रांनो हजर होऊन मी ही लढाई माझी लढतच राहणार त्यामध्ये काही वाद नाही जे जे काही आरोप केलेत ते मी सिद्ध करूनच दाखवणार आहे तर मित्रांनो आपल्याला सांगायचं होतं चला गुड बाय मित्रांनो नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे